बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या Raigad Yashobhumi News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील महायुतीच्या सत्ताधारी मंत्र्यांच्या भ्रष्टाचार, गैरव्यवहार आणि बेताल वक्तव्यांविरुद्ध सोमवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी राज्यभर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने जन आक्रोश आंदोलन केले. त्या अनुषंगाने पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार अलिबाग जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निष्ठावंतांच्या शिवसेनेने अक्षरशः रणकंदन केले.
काढा आणि प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा जनाक्रोश मोर्चा आपण सगळेजण बघत आहोत.
प्रणय भाऊ.
आज या ठिकाणी मोर्चा आल्यानंतर पोलिसांनी जबरदस्ती करून शिवसैनिकांना रोखण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सुरुवातीला बराक लावली, त्या ठिकाणी बराक आम्ही छेदून या ठिकाणी आलो. आम्हाला माहिती आहे प्रशासन काय आहे. आम्ही विधिमंडळामध्ये काम करत असताना हे जिल्हाधिकारी कार्यालय हे खऱ्या अर्थानं जिल्ह्याच्या जनतेला न्याय देण्याचं हे खऱ्या अर्थाने स्थान आहे आणि आम्ही त्या ठिकाणी मोजकी 10 लोक येणार होतो. पोलिसांनी त्या ठिकाणी बळाचा वापर करून आम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही काही थांबलो नाही. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये हा जनाक्रोश आंदोलन करण्याचा मुख्य उद्देश की महाराष्ट्रातले मंत्री यांना स्वतःला एकालासुद्धा लाज नाही की आपण मंत्री आहोत आणि मंत्री असताना आपण अख्खा महाराष्ट्र मंत्री म्हणून आपल्याकडनं एक कार्याची अपेक्षा ठेवतोय आणि आपण सभागृहामध्ये जंगली रम्मी खेळता. काही लोक आपल्याला माहीत असेल, आपण पत्रकार आहेत, आपण मीडियाच्या माध्यमातून संकटलोचक म्हणून एखाद्या मंत्र्याला बोलला जातो, तो मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकलेला आहे. असे अनेक मंत्र्यांचं आपण जर बघितलं तर हे मंत्री यांना काही पडले नाही. सिडकोचे 8 दिवस चेअरमन म्हणून आलेले एक मंत्री, त्यांनी बिवलकर नावाच्या एका उद्योजकाला त्यांनी जवळजवळ 1000 कोटीचे प्लॉट दिले. म्हणजे ह्यांना या ठिकाणी जनतेचा पैसा लूट करण्याशिवाय यांना दुसरा काही पर्याय दिसत नाही आणि म्हणून या जनतेच्या माध्यमातून हा जनाक्रोश मोर्चा आम्ही या ठिकाणी आणला होता. जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचायला पाहिजे. पण मला आज या ठिकाणी शंका आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जंगली रम्मी खेळणाऱ्या मंत्र्याला क्रीडामंत्री दिलं, त्यांना त्यांनी बाहेर काढलं नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये असणाऱ्या सर्व मंत्र्यांकडनं आम्ही काही अपेक्षा ठेवली नाही. मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक वेळी त्यांनी खऱ्या अर्थानं BJPचे त्या ठिकाणी प्रवक्ता पदाचं त्यांनी काम केलं. मुख्यमंत्री म्हटलं तर त्यांनी या राज्याच्या जनतेचा समस्या बघायला पाहिजे, पण एखादी घटना घडली का BJPचा प्रवक्ता म्हणून ते प्रत्येक वेळी उत्तर देतात, हे अतिशय चुकीचं आहे. आणि म्हणून आम्ही महाराष्ट्राच्या अख्ख्या मंत्रिमंडळाचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहे.
रायगडात जन आक्रोश आंदोलन जोरदार झाले, त्यामुळे प्रशासनाचा थरकाप उडाला.
झुकेगा नहीं साला या आविर्भावात शिवसेना नेते होते. त्यामुळेच गेटवर अडवणूक करणाऱ्या पोलिसांना त्यांनी चांगलेच सुनावले. प्रकरण एवढे वाढले की शेवटी उपजिल्हाधिकारी शिर्के यांना दिलगिरी व्यक्त करावी लागली. तेव्हा कुठे शिवसेनेचा राग शांत झाला. शिवसेना नेते बबनदादा पाटील, जिल्हाप्रमुख मनोहर शेठ भोईर, जिल्हाप्रमुख शिरीषदादा घरत, नंदूशेठ शिर्के, सुरेंद्रदादा म्हात्रे, प्रसाद भोईर कमालीचे आक्रमक झाले होते. ठराविक शाब्दिक चकमक वगळता मोर्चा अत्यंत शांततेत पार पडला. यजमान अलिबाग शिवसेनेने सुरेंद्रदादांच्या नेतृत्वाखाली मोर्चाला आलेल्या लोकांची चोख व्यवस्था ठेवली होती. निषेध आंदोलनात मोर्चेकरांचा रोष ज्वालामुखीसारखा उसळला. जनतेचा पैसा हा कोणाच्या बापाचा नाही, भ्रष्टाचार करणारे आता तुरुंगातच जातील अशा गगनभेदी घोषणा देत शिवसैनिकांनी भ्रष्ट मंत्र्यांची नावे आणि त्यांच्या कृत्यांचा पर्दाफाश केला. या मोर्चाला शिवसेना उपनेते बबनदादा पाटील, जिल्हाप्रमुख रायगड मनोहर शेठ भोईर, जिल्हाप्रमुख सुरेंद्रदादा म्हात्रे, दक्षिण जिल्हाप्रमुख नंदुशेठ शिर्के, संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, रायगड जिल्हा सल्लागार सतीश पाटील, महिला संघटिका दीपश्री पोटफोडे, दक्षिण रायगड महिला संघटिका स्वीटी गिरासे, शहर प्रमुख खारघर गुरुनाथ पाटील, उपजिल्हा संघटिका दर्शना जवके, पनवेल महानगर प्रमुख अवचित राऊत, उपजिल्हा प्रमुख प्रशांत मिसाळ, अविनाश म्हात्रे, नरेश रहाळकर, उरण तालुका प्रमुख संतोष ठाकूर, कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, माणगाव तालुका प्रमुख श्री यादव, जिल्हा समन्वयक नरेश गावण, महिला सहसंपर्क संघटिका शिल्पा घरत, शहर संघटिका राखी खरविले आदी पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.
करणारे कलंकित मंत्री आहेत, यांच्या विरोधात आपण कलेक्टरवर धडक द्या आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी करा. ती आपल्या त्या कार्यक्रमासाठी, आपल्या ज्या आंदोलनासाठी उपस्थित असलेले आपले उपनेते बबनदादा पाटील, आपले संपर्क प्रसाददादा भोईर, माजी आमदार आमचे जे जिल्हा परिषद उपाध्यक्ष होते आणि आमचे सगळ्यांचे लोकप्रिय आपल्या ह्या भागात असलेले आमचे मनोहर शेठ भोईर, माझे सहकारी मित्र जिल्हाप्रमुख शिरीषदादा पाटील, माझे घरत आणि माझे दुसरे सहकारी मित्र नंदुशेठ शिर्के जिल्हा प्रमुख विरोधक, हे सगळेजण उपस्थित राहिले, सगळे पदाधिकारी उपस्थित राहिले. महिला आघाडीच्या दीपश्रीताई पोटफोडे आणि गिरासेताई आणि अजून एक गिरासेताई या उपस्थित आहेत आणि त्यांच्या सगळे सहकारी आपले सगळे उपस्थित आहेत. त्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि आजचा हा मोर्चा आपण अगदी चांगल्या प्रकारे यशस्वी केला, त्याच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देऊन आता मोर्चा आपला संपलेला आहे. आपण कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि ते निवेदन मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचेल अशी आपण अपेक्षा करूया, कारण राज्यातून सगळीच निवेदनं या वेळेला जाणार आहेत, त्याच्यामुळे आपलं पण निवेदन पोहोचेल असं आपल्याला आता ॲडिशनल कलेक्टर जे आम्हाला भेटले त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आत्ता आपला मोर्चा आपला इथं थांबलेला आहे.
रायगड यशोभूमीसाठी ओमकार नागावकर, अलिबाग.